अमरावतीकरांसाठी एक ऐतिहासिक क्षण. अखेर अमरावती विमानतळाचं उद्घाटन 16 एप्रिल रोजी होणार असून या दिवशी पहिलं प्रवासी विमान अमरावतीहून मुंबईकडे झेप घेणार आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या विमानतळाचं उद्घाटन होणार असून उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. एलायन्स एअर ही विमान कंपनी 10 एप्रिलपासून या उड्डाणासाठी बुकिंग सुरू करणार आहे. ही सेवा सोमवार, बुधवार आणि शुक्रवार अशा आठवड्यातून 3 दिवस उपलब्ध राहणार आहे. पहिलं विमान अमरावतीहून सकाळी 8 वाजून 45 मिनिटांनी उड्डाण घेईल आणि 10 वाजता मुंबईमध्ये पोहोचेल. त्याच दिवशी संध्याकाळी 5 वाजता मुंबईहून परत अमरावतीकडे येईल. या विमानतळावर सुमारे 18 बाय 50 मीटरचा आधुनिक धावपट्टा तयार करण्यात आला आहे. शिवाय विमानाच्या सुरक्षित लँडिंगसाठी पापी प्रणालीही बसवण्यात आलेली आहे, जी आंतरराष्ट्रीय सुरक्षा मानकाशी सुसंगत आहे. या विमानसेवेमुळे अमरावती आणि संपूर्ण विदर्भात उद्योग, व्यापार आणि रोजगाराच्या नव्या संधीही निर्माण होण्याची शक्यता आहे. अमरावतीच्या प्रगतीच्या दिशेने हे एक मोठं पाऊल आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.